नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, पेमेंट वेतन अनुदान शासन निर्णय काय आहे पाहू आपण सविस्तर. वेतन अनुदान अदा करण्याबाबत राज्य सरकारच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत दिनांक सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर निर्णयानुसार नमूद आहे की वित्त विभागामार्फत अर्थसंकल्पित वितरण प्र प्रणालीवर प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी यांना वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. यानुसार सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पित झालेला व वित्त विभागाकडून बीम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी नियंत्रण अधिकाऱ्याच्या अधीनस्थ ठेवण्यासाठी मान्यता देण्यात येत आहे. यामध्ये सर्वसाधारण शिक्षण, प्रा प्राथमिक शिक्षण संचालनालय व प्रशासन, नगरपालिका शाळा मंडळ, जिल्हा परिषदे प्रशासकीय अधिकारी, माध्यमिक शाळा, शासकीय माध्यमिक शाळा मुलींसाठी व मुलांसाठी शासकीय माध्यमिक शाळा, प्रौढ शिक्षण इत्यादी लेखाशीर्षाखाली निधीचे वितरण करण्यास मान्यता देण्यात आली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.